Pune महापालिका आयुक्तांच्या मॉडेल कॉलनी येथील निवासस्थानामधून मोठ्या प्रमाणावर महागडं साहित्य गायब झाल्याची धक्कादायक बाब आता समोर आली आहे. नवीन आयुक्तांनी ताबा घेण्यासाठी हे निवासस्थान उघडल्यावर हा प्रकार उघडकीस आलाय. गेले दीड महिने हे निवासस्थान बंद होतं. ते उघडल्यानंतर अनेक वस्तू गायब झाल्याचं आढळलंय. गायब साहित्यामध्ये जुन्या काळामधील ब्रॉन्झचे दिवे, झुंबर, चार A C, kitchen top units, dining table, दोन एल ई डी टीव्ही अशा महागड्या वस्तूंचा समावेश असल्याची दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर नामुष्की टाळण्यासाठी मालमत्ता व्यवस्थापन तसेच भवन विभाग हा प्रकार लपवण्याचा प्रयत्न करत होता. दरम्यान हे साहित्य नव्यानं घेण्यासाठी शिवाजीनगर घोले रस्ता क्षेत्रीय कार्यालयानं नव्यानं आता निविदा काढली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या परिसरामध्ये सर्व ठिकाणी सीसीटीव्ही उपलब्ध असताना तसेच बंगल्यावर चोवीस तास सुरक्षा रक्षकांचा पहारा असताना देखील हे साहित्य नेमकं गायब झालंच कसं, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. यावर आयुक्त नवल किशोर राम यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
रोल. सर, एक तक्रार प्राप्त आहे, काही तुम्ही राहायच्या अ, यायच्या
सर तुम्ही
काय थांब.
आधी या बंगल्यामधलं काही साहित्य गेलेलं आहे, अ, चोरीला गेलंय, कोण घेऊन गेलंय, काय सगळं तक्रार?
नाही बघा, मी स्पष्ट सांगतो, अ, दोन महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब, आणि असं कुठलाही माहिती जे काही असा एस्टॅब्लिश्ड इन्फॉर्मेशन नाही आहे. एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे. त्या त्या आधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे. Because मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी नऊ वर्ष राहिलेला आहे जिल्हाधिकारी म्हणून, तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे आम्हाला हे आमच्या घरामध्ये झाला सेट. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कोणालाही काही माहीत नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर अ, देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत. मी काही अ, पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही. ज्या ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची, त्यांना सांगायला पाहिजे ना की बे- बे- आपण किती सामान आणले होते, त्याचे रेकॉर्ड कुठे आहे, ते कुठे गेला, हाच विषय आहे. आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर.
पण ते सीसीटीव्ही सर, सीसीटीव्ही पण अ, आपल्या इथे लागलेले आहेत, मग त्याच्यामध्ये ते
सर पण विद्युत विभागाने जे आहे
नाही नाही ठीक आहे ना, मी त्याच्या एक चौकशी करून अ, नक्कीच माहिती देतो. पण सेव हा सेव
नाही पण सर विद्युत विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी वीस लाखाची निविदाची प्रक्रिया सुरू केली आहे. नेमकं ती प्रक्रिया जी आहे ती ते साहित्य गेलं म्हणून केली का नवीन साहित्य घेत आहेत?
निविदाची प्रक्रिया असा मा- नवीन नवीन नाही नाही, ऐका ना, नवीन नवीन आता मी जे- जे- जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि वीस लाखचा निविदा, ते मी विचारतो नेमके काय त्यांनी वीस लाखचं सामान घेतलं. मी हे सगळे चौकशी हम्म.
आज हाच सर प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची की ही पारदर्शकता पाहिजे ना.
हा हा
हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी नाही, महापालिका भवन म्हणतात आमची नाही.
ते मी करतो बरोबर. बघा कसं आहे कसं आहे इथे आपल्या प्रशासकीय कामकाजमध्ये बरेच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे.
नेमकं या सगळ्या प्रक्रियेत हा
हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला, ते मी करतो बरोबर.
Okay sir, thank you.